आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
पण कोण जाणे का आज माझ्या मनाला त्या ऋषींच्या शापाची भीती वाटते आहे. आणि आज माझी डावी बाजू देखील लवते आहे आणि ही अपशकुनाचीच खूण आहे.
राणी, तुझी ही दुर्बलता मला अजिबात नाही आवडली.
काल मी असं ऐकलंय की काल दरबारात एका ऋषींनी तुम्हाला शाप दिलाय.
मग काय झालं? कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही असे कित्येक साधू मला शाप देतात. त्यांना घाबरून आम्ही त्यांची शिकार करणं तर नाही थांबवू शकत.
पण कोण जाणे का आज माझ्या मनाला त्या ऋषींच्या शापाची भीती वाटते आहे. आणि आज माझी डावी बाजू देखील लवते आहे आणि ही अपशकुनाचीच खूण आहे.
राणी, तुझी ही दुर्बलता मला अजिबात नाही आवडली. स्वतः लवणासुराची पत्नी जर ह्या साधूंना घाबरू लागली तर मग राक्षस जातीच्या साम्राज्याचा अंत होऊन जाईल. राणी, तुला नाही माहीत की हे ऋषी मुनीच आर्यांची मूळ शक्ती आहेत. हे मोठे मोठे यज्ञ आणि वैदिक अनुष्ठानांच्या द्वारे मोठे वैज्ञानिक अनुसंधान करून अशा शक्ती प्राप्त करतात ज्यांनी ते आपल्या मायावी शक्तींना पराभूत करू शकतात. आमचे मामा महाराज रावण म्हणायचे की जर ऋषी मुनींचा समूळ नाश केला गेला तर पृथ्वीवर केवळ राक्षसांचंच राज्य असेल, आर्य पळून जातील. म्हणूनच आम्ही नियम बनवला आहे की सकाळी सर्वात आधी आम्ही त्याच जागी जातो जिथं साधू लोक काहीतरी यज्ञ करत असतील आणि त्यांचं अनुष्ठान पूर्ण होण्याआधी त्यांचा विध्वंस करून टाकतो. राणी, म्हणूनच मधुरेत राक्षसांचं राज्य असणं अटळ आहे आणि अटळच राहील.